नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बहुगुणी आणि तितकीच खमंग अशी लागणारी साधी सोपी पारंपरिक पद्धतीची जवसाची चटणी. अशा सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी जवस घेतलेला आहे. हे जवस किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात. तर हे जवस मी स्वच्छ असे निवडून घेतलेले आहे आणि मंद आचेवर छान फुलेपर्यंत आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहे. तर जवस भाजले आहे की नाही कसं ओळखायचं, तर तीळ भाजत असताना कसं तीळ भाजल्यानंतर असा थोडासा तडतड आवाज येतो आणि थोडेसे तीळ उडले जातात. तसंच सेम यामध्ये जवस भाजल्यानंतर यामधून असा थोडासा तडतड आवाज येतो आणि थोडेसे जवस उडले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला मंद गॅसवर खरपूस असे जवस भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे हे जवस खरपूस असे मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत. साधारणतः सहा ते सात मिनिट लागतात हे जवस मंद गॅसवर खरपूस असे भाजून घेण्यासाठी. त्यानंतर एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घेतलेला आहे. तसेच चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. त्यानंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच दोन ते तीन लाल सुक्या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला हे सर्व एक ते दोन मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आणि जवस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण भाजून घेतलेले लसूण, त्यानंतर लाल मिरची, कढीपत्ता हे ह्या जवसामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तसेच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद प्रोसेसने जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहू. मला कमेंट करून नक्की सांगा की चटणी कशी तयार झालेली आहे. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा साध्या सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.